नमस्कार माता भगिनींनो, करिअर कट्टा या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. तुमचे पैसे अजूनही लाडक्या बहिणीचे आलेले नाहीत का? जर फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला आहे का? तुमचे पैसे जुलैमध्ये तुम्ही फॉर्म भरला होता पण आतापर्यंत तुमचे पैसे आले नाहीत. तुमचा आधार कार्ड सीडिंग आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्हल आहे, तरी सुद्धा तुम्हाला पैसे आले नाहीत का? तुम्ही फॉर्म जर लाडकी बहीण योजनेचा अजूनही भरलेला नसेल तर त्याची मुदत वाढलेली आहे का? आणि त्यासोबतच महिलांना अजून ज्या काही योजना 2-3 ॲड करण्यात आल्या आहेत तुम्हाला त्याचाही आता लाभ मिळणार आहे, तर त्या योजना कोणत्या आहेत हेच आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओला लाईक सुद्धा नक्की करा. व्हिडिओ पॉज करा, लाईक करा लवकर आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.
कारण 17 ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये 1 कोटी 7 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण 3000 इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला. आणि आज 31 ऑगस्ट रोजी 1 ऑगस्टपासून 24 पर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास 52 लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण 3000 इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं 1 कोटी 7 लक्ष 60 लक्षपेक्षा अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे, याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे.
तर भगिनींनो, पुढे बोलताना त्यांनी असं सुद्धा सांगितलं की 1 कोटीचं उद्दिष्ट आता पार झाले, म्हणजे 1 कोटीच्या वरती अर्ज आले आहेत, 1 कोटी 7 लाख अर्ज आले आहेत. त्यांचं उद्दिष्ट आहे की 2.5 कोटी, म्हणजे महाराष्ट्रातील ज्या काही महिला भगिनी आहेत त्या सर्वांनी अर्ज करा, कारण सर्व महिला ज्या पात्र लाभार्थी असतील त्यांना सर्वांना या योजनेत सहभागी होण्याची त्यांनी संधी दिली आहे. त्यासाठी त्यांनी मुदत सुद्धा आता वाढवून दिली आहे. सप्टेंबर महिन्यात तुम्ही फॉर्म भरू शकता. 31 ऑगस्ट पर्यंत त्याची लास्ट डेट होती. आता सप्टेंबर महिना हा तुम्हाला अर्ज करण्यासाठी दिला आहे. तुम्ही अजूनही अर्ज केला नसेल तर अजूनही अर्ज करा. अर्ज करण्यासाठी काय त्रुटी येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन 1 कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्यानिमित्ताने ठेवलेलं आहे. आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला 2.5 कोटी महिलांना सक्षम करायचं आहे, तो 2.5 कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्यामार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे, याचा एक विशेष आनंद त्यानिमित्ताने आहे.
नागपूरचा जो काही कार्यक्रम झाला 31 तारखेला, त्या कार्यक्रमाच्या सकाळी त्यांनी 6 लाख महिलांना बँक अकाउंटवरती पैसे पाठवलेले आहेत. तुम्ही आता तुमच्या अकाउंटमध्ये जाऊन चेक करू शकता आणि तुम्हाला चेक करायचं आहे. तुमचा जर बँकेला मोबाईल नंबर लिंक असेल तर ते कसं चेक करायचं त्याच्यावरती व्हिडिओ आपण चॅनलवरती बनवले आहे. तुमच्या सगळ्या बँकेचे टोल फ्री नंबर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेले आहे. त्यामुळे चॅनलवरला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून तो व्हिडिओ नक्की तुम्ही बघून घ्या, कारण तुम्हाला बँकेत जायची गरज नाही. तुम्ही तिथून मिस कॉल देऊन तुमच्या बँकेच्या अकाउंटवरती किती रक्कम आहे ते तुम्ही चेक करू शकता. त्यामुळे ते नक्की करा लवकरात लवकर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्यावरती अजून अपडेट जे आहेत ते तुम्हाला अजून व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला देणारच आहोत.
आज सकाळी साहेब नागपूर विभागातील आपण 5.75 लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे, आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत.
महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आता सध्या उपस्थित आहे, त्यासाठी त्या संदर्भात त्यांनी कालच्या कार्यक्रमामध्ये खूप मोठा असा चांगला निर्णय घेतला आहे. पिंक रिक्षा योजना हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि तो त्यांनी सांगितलेला आहे. महाराष्ट्र राज्यात पूर्ण ही योजना येणार आहे आणि त्यामध्ये 17 महानगरपालिका आहेत, त्यामध्ये 10,000 पिंक रिक्षा वाटप असं होणार आहे. त्यासाठी अर्ज कसा करायचा त्याचा व्हिडिओ आम्ही चॅनलवरती टाकणारच आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण तो अर्ज कसा करायचा याचीही माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. तर याबद्दल त्यांनी काय सांगितलं त्यांच्या सुरक्षेबद्दल महिलांच्या, ते आपण बघूया.
आज महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या व्यतिरिक्त पिंक रिक्षाची योजना साहेब आपण घोषित केलेली आहे आणि राज्यातील 17 महानगरपालिकांमध्ये 10,000 पिंक रिक्षा या आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून 10,000 महिलांना रोजगारी मिळणार आहे आणि त्या रिक्षांमधून प्रवास करत असणाऱ्या माझ्या माता भगिनींना सुद्धा सुरक्षित वाटणार आहे. नागपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये 1400 पिंक रिक्षा या आपण उपलब्ध करून देणार आहोत.
त्यांनी पुढे बोलताना सांगितलं की लेक लाडकी योजना महिला सशक्तीकरणासाठी जे काही महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करायचं आहे त्यासाठी जी काही योजना आणलेली आहे त्या संदर्भात ज्यांनी त्यांनी सांगितलं आहे त्या संदर्भातले हे व्हिडिओ आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. तो अर्ज कसा भरायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत.
त्याच्यातून माझ्या माता भगिनींना रोजगारी मिळेल आणि त्या पिंक रिक्षामधून प्रवास करणाऱ्या माता भगिनींना सुरक्षतेचं वातावरण निश्चितपणाने अधिकरित्या जाणवणार आहे. त्यामुळे या सर्व योजना करत असताना लेक लाडकी योजना असेल, ladaki bahin yojana असेल, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याचा आपला अभियान असेल, हे सगळे अभियान मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बाल विकास विभाग अधिक काटेकोरपणाने त्याचं पालन करेल.
आतापर्यंत पोर्टलवरती भरलेल्या फॉर्मची स्थिती बघता 50,000 फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. तर ते रिजेक्ट फॉर्म जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आता आनंदाची बातमी आहे. या आनंदाच्या बातमीसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या व्हिडिओला, कारण हे संपूर्ण यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण 50,000 जे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत त्या फॉर्मला तुम्हाला आता एडिटचा ऑप्शन येणार आहे आणि त्यानंतर तुम्ही तो फॉर्म कशा संदर्भात रिजेक्ट झालेला आहे तो तुम्ही एडिट करू शकणार आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि ते फॉर्म सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात लवकरात लवकर ते व्हेरिफिकेशन करून पेंडिंग स्थितीतून अप्रूव्ह करण्याचा प्रयत्न त्यांनी करणार आहेत असं त्यांनी स्वतः सांगितलं आहे. त्यामुळे ही खूप आनंदाची गोष्ट आहे त्या 50,000 महिला भगिनींसाठी ज्यांचे अर्ज आता रिजेक्ट झाले होते त्यांच्यासाठी खूप आनंदाची ही बातमी आहे.
पण आम्ही विभाग म्हणून हा निर्णय घेतलेला आहे की जे काही 50,000 फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत. त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही, हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत.
त्यासोबतच अंगणवाडी सेविका यांच्यासाठी सुद्धा खूप महत्वाची आणि मोठी अपडेट आहे ही, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना सुद्धा आता त्यांनी जे काही इतकं कष्ट घेतले, त्यांनी अंगणवाडी सेविकांनी जे काही फॉर्म भरले होते त्यांचा जो काही त्या फॉर्मचा भत्ता मिळणार होता त्यांना तो भत्ता सुद्धा त्यांना आता नवरात्रीला वितरित होणार आहे असं त्यांनी स्वतः घोषणा करून सांगितलं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी ही सुद्धा आनंदाची बातमी आहे.
त्याचबरोबर माझ्या अंगणवाडी सेविका, माझ्या मदतनीस यांनी जी मेहनत या योजनेमध्ये घेतलेली आहे ती उल्लेखनीय आहे आणि म्हणूनच नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जे इन्सेंटिव्ह आपण या योजनेअंतर्गत देत आहोत ते सुद्धा देण्याचं प्रयोजन हे आम्ही नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर करत आहोत.
तर महिला भगिनींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली माहिती हे मला कमेंट करून सांगा. तुमच्या काही अडचणी असतील त्याही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, आम्ही त्यावरती तुम्हाला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.
मला आता आमच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली की आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या बहिणींनो 1 कोटी 7 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे आपण वर्ग केले. 3225 कोटी रुपये पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात लाभार्थी 52 लाख लाभार्थी आणि 1562 कोटी रुपये आज या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत. मला वाटतं 1 कोटी 60 लाखापर्यंत आपण पोहोचलोय. मला मगाशी आमची छोटी बहीण मंत्री सांगत होती, हे 2.5 कोटी पर्यंत या बहिणींच्या नोंदी जातील. मी माझ्या छोट्या बहिणीला आदितीला सांगितलं, तू काळजी करू नको, आम्ही तिघ भाऊ मजबूत आहोत, 3 कोटी पर्यंत गेलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि म्हणून
तर परत एकदा भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.